नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आंबिवलीच्या अटाळी भागात स्थित जय संतोषी माता मंदिरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दोन दिवस चाललेल्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रामनवमीच्या निमित्ताने अखंड रामचरितमानस पठण, संतोषी मातेची महापूजा,
भक्तिगीतांचा सुरेल कार्यक्रम तसेच भाविकांसाठी महाप्रसादाची खास व्यवस्था करण्यात आली होती. अटाळी आणि वडवली परिसरातून आलेल्या शेकडो भक्तांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. या विशेष पर्वासाठी डीबीएस स्कूलचे संचालक मनोज सिंग यांनी विशेष तयारी केली होती. या प्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र वैभव भोईर, विजय परिहार, शशिकांत पाटील, महेश पाटील, दशरथ पाटील, विलास रंदवे, दिनेश कोनकर, मोहित गुप्ता, अनंता पाटील, भूषण सिंग, सुरेंद्र सिंग, रामनाथ सिंग, शैलेश सिंग, किरण धोने, मनीष सिंग तोमर, विनोद पाटील, सुनील चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. रामनवमीच्या उत्सवाच्या यशस्वी आयोजनामध्ये संतोषी माता युवा भजन मंडळ आणि महिला भजन मंडळ यांनी विशेष योगदान दिले.
आज ह्या ठिकाणी सालाबादप्रमाणे पण आपल्या विभागामध्ये रामनवमी उत्सव आणि सतत संतोषी माता मंदिरमध्ये डीबी सिंग स्कूलच्या नावाने आणि मंदिरच्या नावाने सतत कार्यक्रम होत असतात. पण संतोषी माता भजनी मंडळ आणि एक एकताचं रूप ह्या कार्यक्रमाला सर्व एकत्र येऊन रूप देतात. मी बरेचसे ठिकाणी कार्यक्रम करतो आपण, पण कार्यक्रमाला एक स्वरूप असायला पाहिजे का तन मन धन आणि एक पाठबळ किंवा इथं एक आपला संघ आहे संतोषी माता भजनी मंडळ, त्या माध्यमातून दरवर्षी कार्यक्रम चांगल्यात चांगला उत्तम पार पडतात. आपल्याकडे खंत आहे पण विलाज नाही. जागे अभाव कार्यक्रम करताना इथं खूप जागेची अडचण होत असते. मी बरेच ठिकाणी बघितलं, आवाज सगळी डा जागा आहे पण कार्यक्रम काय नसतात, पण जागा कमी. पण काय आता आमच्या मनोजला असा एक झालेला आहे का इतकी काम करण्याची पद्धत आणि कामाची गोडी लागलेली आहे. समजाचा सहयोग पण लागतो त्याला, त्याच्या मागं एक माणुसकीचा धर्म त्यांनी पाळलेला आहे. म्हणून या ठिकाणी आज रामनवमीच्या वतीनं आपल्याकडे हिंदू राष्ट्रीय सण म्हणून एक घोषित आणि शासनाने पण घोषित केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आपल्या विभागामधील मच्छी मटनचे पण दुकान आज खरोखर पाळण्याचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं प्रशासनानं जो अध्यादेश काढला होता तोही सर्वांनी पाळल्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीनं आणि सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या ह्या कार्यक्रमाला आलेले आपले भोईर साहेब असतील, सर्व मंडळी, आताच बरेचसे मंडळी येऊन गेलेले आहे, राजकीय सामाजिक क्षेत्रातली सर्व मंडळी येतात. आमचे अनंता पाटील भारतीय जनता पार्टीचे मुख्य आहेत, आमचे हे दशरथ पाटील आहेत, ते वार्ड अध्यक्ष आहेत. ते काय असतं, खेळीमेळीचं वातावरण आहे. जरी मी भाजप सोडला असेल तर आमचा धर्म युतीच आहे ना, युतीमध्ये आम्ही संघच आहे. फक्त काय झालंय का, थोडीशी चेंज झाली आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे मुख्यमंत्री होते, आता ते नसताना आता अनंत मुख्यमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, त्यात काय विषय. म्हणून आपला कार्यक्रम खेळीमेळीत आपल्या ह्या ठिकाणी होतो. म्हणून ह्या कार्यक्रमाला समध्याला बोलवल्याबद्दल आंबिवली अटाळी व्यापारी वतीच्या मंडळाच्या वतीनं, माझ्या इथल्या श्री लक्ष्मी नागरिक पतसंस्थेच्या वतीनं मी त्यांना आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी सुंदर कार्यक्रम केल्याबद्दल मनोजला असंच आयुष्य भविष्य लाभो. आता मनोज एकटा असून पण कार्यक्रम पार पाडतो, म्हणून ह्या ठिकाणी सर्व आल्याबद्दल ह्या ठिकाणी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
फिर कहना है लंका में जाई के हनुमान के, अरे खुश भइल जानकी पाके हनुमान के, अरे खुश भइल जानकी पाके हनुमान। अरे बिलन की डगरिया मीठी मीठी। ओ रघुकुल नंदन कब आओगे रघु। हाथ उठा लीजिए, कहना है अरे रामा रामा।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.